नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण उपवासाची बटाट्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथे मी बटाटे घेतलेत उकडलेले, 2 बटाटे आहेत, ते छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. दाण्याचा कूट लागेल आपल्याला, जिरं लागेल, मिरची वाटलेली लागेल आपल्याला. जर तो तुम्हाला आलं हवे असेल तर तुम्ही घालू शकता, उपासाला चालत असेल तर तुम्ही घाला, आणि चवीनुसार मीठ. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं तुम्ही पाहू शकताय मी पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घातलंय 2 चमचे. आता आपण जिरं घालूया. तुम्ही तुपाची पण फोडणी देऊ शकता, घेऊ शकता. आता हे छान 1-2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही इथं <coughs> सॉरी, मिरची छान परतली आहे. आता आपण त्याच्यात बटाटा घालूया. बटाटा घालून परतून घेऊया. तुपाची फोडणी दिली ना की खूप छान होती भाजी, काहीच वेळ लागत नाही भाजीला, पटकन होते. चवीनुसार मीठ घालूया. आता हलवून घेऊ. सारखं थालीपीठ, खिचडी खायचा कंटाळा आले तर तुम्ही असं बटाट्याची भाजी करू शकता. आता जास्त हलवत नाहीये कारण की आपला बटाटा खूप छान शिजलेला आहे मऊ. आता आपण एक वाफ दिलेली आहे, काढून घेऊ. पाहूया, मस्त झाली भाजी. आता त्याच्यामध्ये आपल्याला दाण्याचं कूट घालायचं आहे. दाण्याचं कूट घालूया. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही घालू शकता, आवडत असेल तर. आता आपली भाजी मस्त रेडी झालेली आहे. आता मी काढून घेते. छान येतोय. आता काढून घेऊ.
तर इथं तुम्ही पाहू शकता मी काढून घेतलेला आहे. मस्त आपली बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. आहा, मस्त वास येतोय, खूप छान लागते. तुम्हाला जर कोथिंबीर हवी असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, उपासाला चालत असेल तर. आता मी याच्यावर मस्त तूप घालणार आहे. तूप घालून खूप छान होते ही भाजी, खूप छान लागते, अप्रतिम लागते एकदम. तर उपवासाची बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.